मंडळ अधिकारी कोदामेंढी, तलाठी अरोली, कोदामेंढी, वाकेश्वर, इजनी, पिंपळगाव, महालगाव यांचे अक्षम्य दुर्लक्षामुळे महसूलला सुना. रेतीमाफिया मस्त, मंडळ अधिकारी सुस्त. लक्ष्मी दर्शनमुळे महसूल विभाग झोपेत. मौदा तालुक्यातील अरोली, कोदामेंढी त्या व्यतिरिक्त इतर दिवसरात्र देखील मोकाट अशी स्थिती तालुक्यात वाळू माफियांची झाली आहे. सुरसंगम नदीच्या पात्रातून वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. सुरसंगम, अरोली, कोदामेंढी, वाकेश्वर, इजणी, पिंपळगाव, महालगाव येथील नदीच्या पात्रातून अवैध रेती उपसा केला जातो. तेथील स्थानिक पातळीवर मंडळ अधिकारी श्री गोपाल फुल उंबरकर कोदामेंढी यांनी अवैध रेती वाहतूक असताना अद्यापही 2 वर्षापासून कारवाई शून्य असल्याचे बोलल्या जात आहे आणि मंडळ अधिकारी हे उंटावरून शेळ्या हाकलत असतात. या मंडळ अधिकाऱ्यांचे कोदामेंढी येथील हलक्यावर अक्षम्य दुर्लक्षामुळे सूरसंगम नदीच्या पात्रातील जवळपास 10 ते 12 हजार ब्रास अवैध रेतीचे उत्खनन झालेले दिसून येतो. स्थानिक मंडळ अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे पर्यावरण व नदीपात्राला धोका निर्माण झालेला आहे. याची जणू काही वाळू माफियांवर अधिकाऱ्यांची कृपाच असल्यासारखी आहे. स्थानिक महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना महिन्याकाठी लक्ष्मी दर्शन होत असल्याने रेती तस्कर मोकाट आहे. याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी जनतेमधून होत आहे. मंडळ अधिकारी गोपाल फुरुंबरकर कोदामेंढी यांना भ्रमणध्वनीद्वारे प्रतिक्रिया मागितली असता कसल्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. मंडळ अधिकारी गोपाल फुल उंबरकर कोदामेंढी. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.